ग्लोबल स्टॅटिस्टिक्स पण हेच सांगतं की इन्फर्टिलिटीच्या केसेसचा जर एक एकंदरीत विचार केला तर ते प्रमाण फिफ्टी फिफ्टी पर्सेंट हे असू शकतं. सो असं बिलकुलच नाही आहे कुठलं तरी एकच जेंडर त्याला रिस्पॉन्सिबल असतं. मला असं वाटतं की बाबाची भूमिका काय आहे पालकत्वातली? काही कामं तुम्ही विभागून करताय का? तुम्ही बायकोला म्हणताय का की तू दिवसभर करतेस, संध्याकाळी दोन तास तरी मी बघतो, तू थोडं रिलॅक्स हो. हे खूप महत्त्वाचं आहे. अशा गोष्टींमधनं पती पत्नींचं बॉन्डिंग परत होऊ शकतं आणि त्यातनं सेक्स लाईफ हे लवकर रुळावर येऊ शकतं. लहान मुलांसमोर संबंध ठेवणं जसं चुकीचं आहे, पण दुसरीकडे आई-बाबांमध्ये प्रेम आहे हे पण त्या मुलाला कळलं पाहिजे. त्याच्यामुळे मुलासमोर अगदी हातातही हात नाही घ्यायचा किंवा असंही काही लोकं करतात, तर तेही चुकीचं आहे. म्हणजे दोन्ही टोकं चुकीची आहेत. लैंगिकता शिक्षण हे त्या वयानुरूप त्या मुलाला देणं ही पालकांची पहिली जबाबदारी आहे. ते अळीमिळी गुपचिळीचं धोरण हे अत्यंत चुकीचं आहे. सगळ्या गोष्टी आपण शाळेवर किंवा समाजावर नाही सोपवू शकत. आपली मुलं आहेत ती, त्याच्यामुळे त्यांच्यावर पूर्ण विश्वास हा ठेवला पाहिजे. सतत त्यांच्यावर संशय घेणं किंवा त्यांचे फोन चेक करणं किंवा ते घराबाहेर पडल्यावर त्यांचा पाठलाग करणं, अशा कृती काही पालक करतात, तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि दुसरं मुद्दा असा पण आहे की पौगंडावस्थेत जेव्हा मुलं मुली येतात तेव्हा त्यांना त्यांची स्पेस, त्यांची प्रायव्हसी ही दिली पाहिजे.